नमस्कार मंडळी, आज आपण मस्त अशी भन्नाट रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे कोकण Delights फणसाची भाजी. तर इथे हा कोवळा फणस आहे, तो आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. कोकण Delights सगळ्या प्रोडक्टमध्ये आहेत Sugar free, Chemical free, शिवाय यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह कंटेंट नाहीत आणि स्वाद म्हणाल तर अस्सल कोकणचा स्वाद. तर इथे आपण कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर जिरे मोहरी घालून घ्यायची आहे. त्याचसोबत इथे आपण बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. फणसाची भाजी करणे अजिबात सोपे नसते, कारण भाजीसाठी चिरावा लागणारा फणस फणस चिरण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. पण कोकण Delights रेडीमेड फणसाच्या भाजीमुळे हे काम आपल्याला अगदी सोपे सहज झालेले आहे. तर इथे आपण हिंग पावडर घातलेली आहे. कोवळ्या फणसाची भाजी खायला एकदम चविष्ट आणि बनवायला अगदी साधी सोपी आहे. तर इथे आपण हे पंधरा ते वीस मिनिटं काजू पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते पाणी काढून आपण हे काजू घालून घेतलेले आहेत. त्याचसोबत इथे ओल्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. त्यानंतर घरचा जो साठवणुकीतला मसाला असतो तो तुमचा तिखट किती आहे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्याचसोबत इथे लाल मिरची पावडर सुद्धा घातलेली आहे. कोकण Delights बरेचसे प्रोडक्ट आहेत, जसे की कैरी मिरची ठेचा, कैरी लोणचे, कैरी तक्कू, हापूस आमरस, फणसाची भाजी. तर हे प्रोडक्ट तुम्हाला कोकण Delights वेबसाईटवरती किंवा त्यांच्या इंस्टाग्राम पेजवरती पाहायला मिळतील. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. तर हे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते मी स्वतः टेस्ट केलेले आहेत आणि याचा स्वाद आहे तो अस्सल कोकणातला स्वाद आहे. तर इथे आपण फणसाची भाजी घालून घेतलेली आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं इथे आपण कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ही भाजी थोडीशी गोडसर हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा गूळ घालू शकता. तर आपण झाकण ठेवून ह्या भाजीला साधारण दहा ते पंधरा मिनिटं शिजू द्यायचं. आता झाकण काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. फणसाची जी भाजी आहे ती तांदळाची भाकरी, चपाती किंवा भातासोबत खूप अप्रतिम लागते. ही भाजी कोवळी असल्यामुळे लवकर शिजते. तर आपण यावरून फोडणी घालून घेणार आहोत. त्यासाठी साईडला इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर इथे ठेचलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या आहेत त्या सुद्धा घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळीकडे शेअर करा. ही भाजी कशी होते हे मला कमेंटमध्ये सांगण्यास अजिबात विसरू नका. तर मस्त अशी ही फणसाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही तांदळाची भाकरी भातासोबत खाऊ शकता आणि कोकण Delights प्रोडक्ट ऑर्डर करायला अजिबात विसरू नका. Thank you.